हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आपले एक सबस्क्रायबर विचारतात, अहो आपला भारताचं शेअर बाजार सारखं कोसळायला लागलं आहे, काय करू मॅडम आता सांगा मला, तुम्ही सांगितल्यासारखं मी करणार आहे म्हणून. म्हणतात ना, मला जे काही माहीत आहे किंवा माझे अनुभवावरनं, का म्हणजे कोरोनाच्या काळात काय झालं, आम्ही पण कोसळायला लागलं मार्केट म्हणताना काही काही शेअर्स विकून टाकले आणि नंतर काय झालं हो, ते एवढे वाढले, खूप वाढले. त्यामुळे अनुभवाचंच सांगते मी. त्यामुळे हे बघा, sharemarket एक 5-6 महिनेसाठी कोसळत असते, पण नंतर तर वर जाणारच. त्यामुळे आपलेसारखले मध्यमवर्गीय कायम लाँग टर्मची गुंतवणूक करतो तेव्हा गडबड करून आपले शेअर्स काढून विकायचे नाही. का म्हणजे आपण असो sharemarket असो, जाणार हे वरच, हे निश्चित आहे. त्यामुळे हे तुम्ही मनाशी धरा आणि sharemarket थोडे काळासाठी कोसळत असते आणि नंतर तर वर जाते. मग ही संधी आपण कशी वापरायची? ही संधी आपण शेअर विकत घ्यायला वापरायची. एवढेसाठी का नाही आपण थोडे पैसे कायम ठेवायचे. पैसे म्हणजे कॅश आपल्याकडे असं नव्हे, केव्हाही आपण लगेच काढू शकतो तसं. हां, त्यामुळे हे पैसे आपण तेव्हा काढून शेअर खरेदी करायची. खरेदी करायला हे खूप चांगलं एक हे आहे. त्यामुळे आता शेअर खरेदी करा आणि शेअर खरेदी करताना चांगले शेअर खरेदी करा. आणि हे कशासाठी आता बाजार कोसळायला लागलं, ह्याला खूप कारणं आहेत. आता पहिलं म्हणजे अमेरिका आणि अमेरिकेचे प्रेसिडेंट ट्रम्प ह्यांचं धोरण. हे काय केलं, हे मेक्सिको आणि कॅनडामध्ये म्हणजे तिथून येणारे वस्तूंवर 25% त्यांना टॅक्स लावला, टॅरिफ्स म्हणतात ते. हे टॅरिफ्स लावल्यामुळे काय झालं, त्या गोष्टी तिथे महाग झाल्या.
आणि इंडिया आणि चायनावर पण हे चालू होणार आहे. हे आता ह्यांच्यावर 4 मार्चपासून चालू केले ते आणि इंडिया आणि चायनामधनं येणाऱ्या वस्तूंवर सुद्धा ते टॅक्स लावणार आहेत. आणि हे सगळ्या अडचणी, त्याच्याशिवाय रशिया आणि युक्रेनचं युद्ध आणि त्याचं आता काय काय होणार आहे आपण बघतो. चायना, रशिया, अमेरिका हे एकत्र व्हायचं आहे का? म्हणजे अमेरिकेला असं वाटते असं आपण व्हावं, स्ट्रॉंग लोकांनी एकत्र यावं म्हणजे सगळं जगच आपण जिंकू शकतो. पण तसं होणार नाही. आपण बघतो काय काय चाललंय सगळं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींमुळे मार्केटमध्ये जरा अस्थिरता निर्माण झालेली आहे. आणि त्याच्याशिवाय अमेरिकेत आता प्रचंड अनएम्प्लॉयमेंट वाढलेलं आहे. हे पण एक कारण आहे. त्याच्याशिवाय आपलं भारताचं काय होते माहिती आहे का? आपलं सगळं कच्चे तेलावर अवलंबून असते आपलं. त्यामुळे डॉलर महाग झालं की आपल्याला जास्त रुपये द्यावे लागतात, कळलं का? हां, 80-81 रुपीज होते एक डॉलर, तर 87ला गेले, म्हणजे आपल्याला त्याच्याप्रमाणे जास्त पैसे द्यावे लागतात. जास्त पैसे देताना काय होते, आपोआप महागाई वाढते. आणि कच्चं तेल वाढलं की कसं ट्रान्सपोर्टेशन वाढलं, सगळ्या वस्तू कॉस्टली होतात आणि नॅचरली आपला रुपया, इंडियन रुपी हा कमजोर बनत जातो. आणि आपला इंडियन मार्केट का नाही खूप सेंटिमेंटल आहे हो. खूप सेंटिमेंटल म्हणजे काय आहे, आपण कोसळायला लागला का नाही लगेच ते पैसे काढतो आणि दुसरेत गुंतवतो. पूर्वी आम्ही पण करायचो, आता जरा अनुभवानं शहाणे झालेलो आहोत. त्यामुळे अशा वेळी आपण काढायची बिलकुल गडबड करायची नाही. हे थोडे काळासाठी असते, 5-6 महिन्यासाठी असेल, मग तर वरच जाणार हे गॅरंटीड आहे. आणि हे मार्केट कोसळते फक्त आपल्याकडेच कोसळते का? नाही, जगात सगळीकडे, फ्रान्स असू दे, जर्मनी असू दे, सगळीकडेच चाललेलं आहे. त्यामुळे हे थोडे काळासाठी आहे. त्यामुळे हा काळ आपल्याला खरेदीला खूप योग्य काळ आहे. त्यामुळे आपण चांगले कंपनीजचे शेअर बघावे यावेळी आणि ते खरेदी करावे आणि गडबड करून आपले शेअर्स विकायला जायचं नाही, त्याच्यातनं आपलं नुकसान होते. त्यामुळे आताची ही घसरण खूप मोठी घसरण आहे. मला वाटते 96 नंतरची ही खूप मोठी घसरण आहे. कोरोनाच्या काळात सुद्धा एवढं घसरलं नव्हतं. त्यामुळे आपलं मार्केट किंवा आपण जनसामान्य लोक जरा हे होतं, क्वाईट बट नॅचरल. आपण कष्टानं मिळवलेले पैसे असतात, आपण उद्यासाठी ठेवलेले असतात, काहीतरी आपलं नियोजन असते. आत्ताला मला पैसे नको म्हणून हे वाढू देत म्हणून आपण गुंतवून ठेवलेलं असते. त्यामुळे लोक लगेच जराशी हे होतात आणि लगेच ते काढून विकूया का, भीती वाटते, म्हणजे थोडक्यात भीती वाटते. त्यामुळे मला तुम्हाला सांगायचं आहे, बिलकुल भीती वाटून घेऊ नका. लॉंग टर्ममध्ये कायम आपलं sharemarket कायम वर जाते. हे फक्त टेम्पररी आहे, 5-6 महिने राहील किंवा त्याच्यापेक्षा कमीसुद्धा राहील. त्यामुळे बिलकुल गडबड करू नका, शांत राहावा. आणि कॅश असली की हे आपल्याला चांगले चांगले शेअर्स खरेदी करायला उत्तम वेळ आहे. आणि काही लोक सिप पण बंद करायला लागले, तर पण करू नका, तुम्ही घाबरू नका, बिलकुल घाबरू नका. सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आणि गडबडीनं बिलकुल विकू नका. पाहिजे असलं की, तुमच्याकडे पैसे असलं की आणि शेअर खरेदी करा. Wish you all the best.